छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्याआधी जीप काढा पण त्यांच्या आधी कवी कलश यांची जीप काढा असा हुकूम औरंगजेबाने का दिला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आपल्या राजांसाठी नक्की वेळ काढा तर चला सुरुवात करूया औरंगजेबाचा असा हुकूमच होता की डोळे जाळण्यापूर्वी जबान छाटली जावी त्यासाठी एकलासने जल्लादी पथकातून न कचरणारे जल्लाद त्यांच्या उघड्याबंब केसाळ छाताळांवर मुठीचे भक्कम कुमके मारून निवडले बाजूला घेऊन ते डरू कचरू नयेत म्हणून त्यांना प्रथम तांब्या तांब्याभर हबसानी कडक शराब पाजण्यात आली इखलासने तळावरच्या फौजी लोहार पेटत्या शेगड्या आणि सांडशीसह बोलावून घेतले हातभर लांबीच्या दोन दोन लोखंडी सळ्या लोहारी भात्यावर पेटलेल्या शेगडीसारख्या लोखंडी चुल्ह्यात लोहारांनी तावणीला टाकल्या धरणाऱ्यांचे हात पोळू नयेत म्हणून त्या कापडी बासनांच्या मुठीत गुंडाळलेल्या होत्या काही जल्लादांनी कैद्यांच्या जिभा जबड्यातून बाहेर खेचण्यासाठी हातात सांडशी घेतल्या काहींनी त्यांच्या जिभा छाटण्यासाठी खांद्याला टेकून धारदार नंग्यात तेगी पेल्ल्या हुकुमाची वाट बघत ते सारे शिस्त धरून एका बगलेला खडे झाले आलमपन्नांचा हुकूम होता आखे निकालने से पहिले जबान काट दो हर सजा का अंमल पहिले शायरपर करो बादमे संभापर प्रत्येक सजेचा अंमल पहिल्याने कुलिशांवर करण्याचा हुकूम देण्यात काय मतलब होता औरंगजेबाचा तर आपल्या भुगताना प्यारा, प्यारा होणारे हालाहाल बघून राजांचा दिल कचावा मनोधैर्य ढळावे त्यांचे फाटूनच जावे त्यांचे काळीच पसरून कोणत्याही अटीवर भीकच मागावी त्यांनी जान बचावण्याची म्हणून हा असा हुकूम जारी केला ते नाहीच झाले तर किमान चाकराचे हाल बघताना त्यांना दिलतोड यातना तरी व्हाव्यात कमरेला फक्त आवडलेल्या उघड्या बंब आणि घामात निथळणाऱ्या हातात सांडशी आणि नंग्या तेगी पेललेल्या पाच दहा काळ्या भिन्न उलट्या जाड होटांच्या हपशी जल्लादांचा मेळ घेऊन इखलास कुलेशांच्या समोर आला आतापर्यंत सजेची बातमी पुऱ्या तळभर सरकली होती संभाजी राजे व कवी कलश यांची सजा बघून डोळे निवावेत म्हणून फौजी स्त्री पुरुष सारेच खचाखच दाटले टाचा वर करून एकमेकांच्या खांद्यावरून कधी बघितले नव्हते अशा सजेचा नजारा ते बघू लागले एवढा तळ एकवटला होता खांबाभोवतीने पण डोईवरून उडणाऱ्या रानभोरड्यांची भरभरसुद्धा साफ ऐकू यावी एवढी शांतताच शांतता पसरली होती मू खोलो शायर की बच्चे कुलेशांचा मुखडा हात पकडीत धरून इखलास खानने तो डावा उजवा हसडला त्याची बकबक ऐकूच न आल्यासारखे कुलेश शांतच होते हा हुकूम फरमावणारा इखलास किती मूर्ख होता आपली जीप छाटण्यासाठी आपला जबडा कोण आणि कसा काय देणार खोलून एकटक रोखून बघणाऱ्या कुलेशांचा शांतपणा बघून तर इखलास विसाडूनच गेला पुढे होत त्यांचा जबडा फाकण्यासाठी ताकद लावून दोन्ही हातांनी झटू लागला कुलेश काही नुसते शायर नव्हते स्वारी शिकारीत ताऊन सुलाखून निघालेले सुरमे लढवय्ये होते ते खूप खटपट करूनही एकल्या इखलासला एक काही त्यांचा जबडा फाकवणे साधेना दातकुडी बसल्यागत जाम आवळूनच धरला होता त्यांनी आपला जबडा त्या जबड्याशी झटून घामाघूम झालेला इखलास शेवटी वैतागून संतापून उठला कुलेशांच्या गालावर संतापी थप्पड देत ओरडला पकड बेठी क्या मुको ते रे आपल्या जल्लदांकडे बघत हात उठवून तो चरफडत कडाडला सब मिलके खोलो ये जबडा खिचो की जबान चार पाच हबशी जल्लात चटकन पुढे झाले त्यांनी मराठी दौलतीचे छंदोगामात्य कवी कुलेश यांचा मुखडा आपल्या बळकट पंजाने चारी बाजूंनी जागीच दाबून धरला आत आता जाणारच आपली जबान म्हणून सगळा जीव जिभेतच एकवटून आणलेले कुलेश आरोळी फोडत मोठ्याने ओरडले प्रणाम स्वामी मामूली कानोजी शायर का भाग्यवान हे हम की आज आज मौत की पंक्ती में जय भवानी जय चंडी जल्लादांनी कुलेशांची बडबडणारी जीभ तोंडात सांडस खुपसून तिने जाम पकडली एका झटक्यात ताकदीने खसखन जबड्याबाहेर खेचली त्या कळीने ती कवी जीभ सांडशीतच लवलव हल्ली हाती तळपती ते घेऊन उभ्या असलेल्या एका जल्लादाकडे मुकरबने इशारती नजर टाकताच जल्लादाने कुलेशांच्या जिभेवर एवढा जबर वार उतरवला की जिभेचा कणंका पाहून दोन तीन तात तोडीत खालचा ओठ आणि हनुवटी चिरत तो उतरला एक चित्कारी हंबरडा फुटला भोवतीच्या बेहोश जल्लोषात तो मुरूनही गेला अंगावरचा तक्ता कुलाह चिंब भिजवून टाकणारा रक्त कांडीचा फवाराच फवारा ओढाला कुलेशांच्या चिरफाळल्या तोंडातून त्यांच्या कपाळीचा आतापर्यंत नावापुरताच उरला कनोजी पद्धतीचा गंध टिळा त्या फवार्याने दिसेनासाही झाला अंगचा विदूषकी पेहराव ओघळल्या रक्ताने चिंब भिजला आपल्या खोड्यातून राजांनी रक्तधारात नाहून निघालेल्या कुलेशांच्या चेहऱ्याकडे बघितले आपल्या बाळराजांनाच घालावी तशी केवढी तरी हळूवार साध त्यांनी कुलेशांना घातली कविराज तुटल्या जीप गड्ड्यातून असह्य वेदनांचा आगडोम उसळला असताही आपले डोळे उघडून छंदोगामात्य कुलेशांनी आपल्या स्वामींकडे शांतपणे डोळाभर बघितले भोवतीच्या जमावाच्या कल्लोळत्या आरोळ्यांनी इकला तर आता पुरता बेभान झाला होता कुलेशांच्या जबड्याचा अनुभव घेतल्याने आपण होऊन त्याने शहानपणाने राजांच्या जबड्याला काही हातही लावला नाही सजेचा अंमल करणाऱ्या जल्लादांवर मात्र तो खेकसला डर कमजोर डरपोक खोल दो ये भी जबडा काट डालो काफर की हजरत को गाली देने वाली मनहूस जबान हुकुमांचे ताबेदार पाच सात जल्लाद पुढे सरसावले झुंपली चखडबंद राजांचा जबडा खोलण्यासाठी खुल्या पाच सात हबशी जल्लादांची राजांशी झुंबा झुंबी झुंपली काही केल्या त्यांच्या पंजात आपला जबडाच देत नव्हते राजे वो था शायर उसने कितना सताया येतो हे शेर कभी नाही मानेगा सब मिलके पुरी ताकद आपल्या जल्लादांना चेतना देऊ लागली बघ्यातले चार पाच आपण होऊन जल्लादांच्या मदतीला धावले ठेवला राजांचा मुखडा काळ्या भिन्न केसाळ दहावीस हातांनी तसुभरही हलवता येणार नाही असा जागीच दाबून ठेवला काळ्या शार नांगीदार विंचवांनी शिवपिंड पुरती झाकाळली राजांचा जबडा कांशीला दोन्ही बाजूंनी एवढ्या चोऱ्यात दाबला की तिथल्या जोडहाडांच्या अनावर कळी समके रायगडाच्या महाद्वाराचे दोनही दरवाजे खुलावेत तसा भोसलाई राजजबडा आपोआप खुलला ज्या ओठाणाड जगदीश्वराचे तीर्थ आणि जिजाऊ धाराऊ येसुबाई पुतळाबाई यांच्या हातून पडलेल्या दह्याच्या कवड्या गेल्या होत्या त्याच ओठा आड जल्लात हपशाने लोखंडी सांडस तागतीने खुपसली आनंदाच्या आणि दुःखाच्या दोन्ही क्षणी कुलदेवतेचे स्मरण करणारी जगदंब जगदंब अशी नांदी उठविणारी क्षत्रिय कुलवंतस श्रीमन महाराज हिंदू पदपादशहा गो ब्राह्मण प्रतिपालक संभाजीराजे यांची जीभ घट्ट धरण्यात आली ला आला अशी बघ्या हमशांच्या पाटकण्यात सुरसुरी उठवणारी गर्जना फोडून विस्फरता येतील तेवढे हपशी डोळे विस्फारून हत्यारी जल्लादाने हातच्या तेगीचा ताकदवार वार सांडशीत पकडलेल्या बाहेर खेचलेल्या राजांच्या अंजेरी जिभेवर उतरवला रक्ताची फवारती कारण कारंजीच उडाली धिन धिन कांठाळ्या बसविणारा बघ्यांच्या कल्लोळी कालव्यांच्या आरोळ्यांचा का पाऊसच पाऊस पावस पडला सांशीत पकडलेल्या बेगुमान मगरूर जिभेचा वळवळता तुकडा जल्लादाने त्यावर पचकन बुद्रुकच्या तापल्या धुळीत फेकून दिला ज्या देहावर अभिषेक समयी देशाभरच्या पवित्र नद्यांच्या जलाचा वर्षाव मंत्रघोषात झाला होता त्याच देहावर त्यांच्याच रक्ताच्या चिळकांड्या उतरल्या वेदनांचा एवढा उठला त्यांच्या जीभगड्ड्यातून पण बेभान होत एक साधा हुंकार सुद्धा फुटला नाही त्यांच्या ओठांबाहेर ओठ दाताखाली घट्ट दाबून गच्च मिटल्या डोळ्यांनी आवरता येत नव्हते म्हणूनच त्यांनी जीप गड्ड्यातले ओघळते रक्त ओघळू दिले काही वेळाने शांतपणे डोळे उघडले समोरच्या धुळीत आपलीच पडलेली वळवळत जीप बघताना मात्र काळीच गलबलून उठले त्यांचे फक्त एकाच विचाराने तो म्हणजे आजवर कधीच नाही पडला भुईवर या जिभेतून बाहेर पडलेला आमचा साधील शब्दसुद्धा पण पण आज ती जिभच पडली आहे भुईवर शांत होण्यापूर्वी वळवळून ती आम्हासच म्हणते आहे धनी द्या एखादा साजेचा सा हुकूम या क्षणीही पाळीनतो त्या विचाराने तर राजे देहातीत होऊन आपल्याच जिभेकडे एकटक बघताना पुरते हे लावली खळबळ खळबळ माजली त्यांच्या काळजाच्या खोलवटात राजे आणि कुलेश रक्तमाखल्या तोंडांनी एकमेकांकडे बघत होते आता ते दोन जीव नव्हतेच मावळ बोलीतल्या एकाच राजकाव्याचे दोन दिसले तरी एकाच मतलबाचे अर्थपूर्ण सर्ग झाले होते ते छत्रपती आणि छंदोगामात्य ही दोन वाटणारी त्यांची रूपे त्यांच्या जी जीपगड्ड्यातून अंगभर ओघळून एकमेकांत मिळून मिसळून गेलेल्या ओघांनी त्यांच्या पायतळी एकरूप केली होती अंगच्या वाहिल्या रक्ताने लालेलाल मनोमन एकरूप असताच आबासाहेबांचा प्यारा कविभूषण हे बघायला आता तर रचूनही टाकला असता त्यांनी शिवराजभूषणसारखा सारखा काव्यग्रंथ कवी राजभूषण असा जय भवानी महाराजांना मानाचा मुजरा म्हणून आपण व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका तसेच चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा कारण मी संभाजी महाराजांचा इतिहास तसेच असे न माहिती तुम्हाला माहिती नसलेली माहिती घेऊन येत आहे समोर तर चॅनलला जमल्यास नक्की सबस्क्राईब करून ठेवा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद